सांगली जिल्ह्यात कुपवाड नावाचा एक भाग आहे. त्याच भागात रामकृष्ण नगर नावाची जागा आहे. 24 जुलैच्या सकाळी जेव्हा लोक नेहमीप्रमाणे फिरायला निघाले, तेव्हा रामकृष्ण नगरमधील स्वामी मंदिरासमोर रस्त्यावर एक तरुणाचे शव पडलेले दिसले. त्याच्या शरीरावर तीक्ष्ण हत्याराने केलेल्या खोल जखमा होत्या. लोकांनी ताबडतोब MIDC Kupwad पोलिसांना बातमी दिली. माहिती मिळताच उपअधीक्षक प्रवीण गिल आणि पोलीस निरीक्षक दीपक भांडवळकर यांच्या टीमसह घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी जागेचे निरीक्षण केले आणि शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. मृतकाचे नाव अमोल रायते होते. त्याच्या भावाने अभिजित रायते यांनी पोलिसात तक्रार नोंदवली. अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा केस नोंदवण्यात आला. सांगलीच्या लोकल क्राईम ब्रँचच्या पोलीस इन्स्पेक्टर सतीश शिंदे यांनी स्वतः या केसची जबाबदारी घेतली. चौकशीत असे समोर आले की अमोलच्या पत्नीचे कोणाशी तरी अनैतिक संबंध होते आणि याच बाबतीत अमोलचा तेजस राजपूत नावाच्या तरुणाशी वाद झाला होता. मित्रांनो, सविस्तर कथा ऐकण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा.